माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांचा पूर्णाकृती पुतळा व लोकतीर्थ स्मारक अनावरणाची जय्यत तयारी सुरू आहे. या निमित्ताने कडेगाव येथे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या उपस्थितीत होणाऱ्या सभेसाठी भव्य मंडप उभारण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. कडेगाव येथील मातोश्री बयाबाई कदम महाविद्यालयाच्या वीस एकर मैदानाचा कायापालट करण्यात आला आहे. त्यापैकी बारा एकरांवर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मुख्य सभामंडप उभारण्यात आले आहे. त्याला साजेसे तीन हजार दोनशे चौरस फुटांचे भव्य व्यासपीठ उभारण्यात आले आहे. माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी पलूस कडेगाव मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या लोकसहभागातून नियोजन व उच्च तंत्रज्ञानाचा वापर करण्यावर भर दिला आहे. सभामंडपात एक लाख पन्नास हजार लोकांच्या बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. व्यासपीठावर साठ बाय सोळा चौरस फुटांची एल ई डी स्क्रीन बसवण्यात आली आहे. ध्वनिक्षेपणासाठी अद्ययावत यंत्रणा बसवण्यात आली आहे. पिण्याचे पाणी व स्वच्छतागृहांची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. सभेसाठी येणाऱ्या वाहनांसाठी कडेगाव शहर व परिसरात चौदा ठिकाणी वाहनतळांची व्यवस्था करण्यात आली आहे. Agrani News vita.